आणि प्रचंड विहिरी दरवर्षी गावामध्ये व्हायला लागल्यात, बोरवेल गावामध्ये व्हायला लागलेत. म्हणजे एकंदरीत जर आपण पाहिलं तर जमिनीतलं पाणी काढण्याचं काम आपण करायलो, भरण्याचं काम कोणीच करत नाही. जलतारा जमिनीत पाणी भरण्याचं काम करायला लागले. आणि जसं मी आत्ता सांगितलं की पाण्याची साठवणूक ही जमिनीच्या भूगर्भामध्ये आहे.
बरोबर. शेतकरी मित्रांनो, या शेतकऱ्यांच्या ज्यांच्याकडे आपण आलेलो आहोत, जवळपास तुम्हाला हे ट्री प्लांटेशन पद्धतीनं तुती लावलेली आहे. ही का लावली तर पाणी जमिनीमध्ये कमी आहे, विहिरीला पाणी कमी आहे आणि त्याचा फायदा काहीतरी व्हावा, कमी पाण्यात पीक यावं म्हणून त्यांनी ही प्लांटेशन केलेलं आहे. पण मूळ काय तर पाणी कमी आहे, तर पाणी जमिनीमध्ये कसं वाढावं या विषयावरती आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. यांनी जलताराचा प्रकल्प इथं घेतलेला आहे. जलतारा प्रकल्प या गावामध्ये जवळपास 1400 1450 गड्डे श्री वाय सर यांच्या माध्यमातून या ठिकाणी झालेले आहेत. आपण आहोत सध्या कराळा, तालुका परतूर, जिल्हा जालना या गावामध्ये आणि खूप आपण सकाळपासून फिरतोय, भरपूर ठिकाणी चांगला रिझल्ट, सगळ्या ठिकाणी 101% जर मध्ये बोलायचं ठरलं तर 101%मध्ये पूर्ण शेतकऱ्यांना चांगला रिझल्ट, चिबडायचा असेल किंवा विहिरीला पाण्याचा असेल, या सगळ्या गोष्टीमध्ये त्यांचा आलेला आहे. शेतकऱ्यांचा शेडसुद्धा दाखवा. तर कमी पाण्यामध्ये चांगलं पीक म्हणजे रेशमचं त्यांनी इथे घेतलेलं आहे. जवळपास 2 क्विंटल त्यांचा माल निघतो. 2 क्विंटल जर म्हणलं तर जवळपास 80,000 ते 1 लाख रुपये त्यांचे बॅचमध्ये निघू शकतात. पण सगळ्यात प्रॉब्लेम येतो पाण्याचाच. तर त्यांना आपण विचारणार आहोत की जलताराचा त्यांना फायदा कसा झाला आणि त्यांच्यासाठी जलतारा हा प्रकल्प चांगला आहे का? राम राम, जय गुरुदेव.
राम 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 राम, जय गुरुदेव.
तुमचा परिचय नक्की द्या, तुमचा मोबाईल नंबर पण सांगा.
माझा परिचय रामप्रसाद भाऊसाहेब चव्हाण पाटील उर्फ महाराज, राहणार काराळा, तालुका परतूर, जिल्हा जालना. माझा मोबाईल नंबर आहे 9158180684. माझ्याकडं रेशीम उद्योग आहे, 2-2.5 एकर माझी लागवड आहे. मला एक सांगायचं की तुती हे पीक कमी पाण्यात येणार. जसं आपण
आपण येऊ जलताराकडे. चला भाऊ या इकडे. हां हां बोला ना.
ऊसाच्या बाबतीत पाहिलं की ऊसाला 1 एकर क्षेत्राला पाणी लागत असलं.
नाही पण भाऊ, कोणत्याही पिकाला पाणी जरी कमी लागलं तर पाणी लागतंच.
हा, आता या ठिकाणी 6 फूट खोल आणि 4 फूट रुंदी लांबी आहे.
4 बाय 4 बाय 6 असे हे जे खड्डे आहेत हे तुमच्या रानामध्ये किती केले आता?
6. हा, इथं जवळपास आम्ही 8 खड्डे घेतलेले.
8.
हा,
त्या 8 साठी लागणारा जो काही खर्च आहे हा खर्च तुम्हाला काय लागला त्याच्यामध्ये?
नाही, याच्यात खर्च आता आम्हाला जे असणारे आता जलतारा जे असणारे पुरुषोत्तम वायाळ, डॉक्टर पुरुषोत्तम वायाळ सर यांनी आमच्या गावात आले आणि सर्व शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं की बाबा तुम्ही तुमचं गाव एक कमी पाण्याची पातळी. आता आमची गेल्या वर्षी विहीर खांदली, विहीर खांदल्यानंतर 50 ते 60 फुटाच्या खाली पातळी गेलेली, 70 फुटावर पाण्याची पातळी गेलेली.
या भाऊ विहीर पण दाखवा ना. हां बरोबर आहे.
कारण जून 2022 आणि जून 2023 हा जो पूर्ण पावसाळा आहे हा पूर्ण आम्हाला या ठिकाणी पाणीच वाहलेलं नाही जमिनीतून.
हो हो बरोबर.
आणि ह्या वर्षी थोडेसे 2-3 आता ह्या जूनमध्ये, जून जुलैमध्ये 2-3 वाहुनी पाऊस झाले, तर असा रिझल्ट आला की या ठिकाणी पहिल्याच पावसात जवळपास 1-1.5 फूट पाणी वाहिलं.
हो
कारण पूर्ण उताराला या ठिकाणी वळण आहे.
बर, ते भरलं होतं भाऊ पाणी असं.
हा, आणि पहिल्याच पावसात जवळपास गुडघ्या इतकं या ठिकाणी पाणी आलेलं होतं.
बरोबर.
आणि आम्हाला असा रिझल्ट आला की दरवेळेस इथं पाणी साचल्या राहायचं, इकडं जमीन चिबडत असायची.
हां हो.
एक पाटाभर, पण दुसऱ्या दिवशी पूर्ण निचरा झाला. त्याच्यानंतर 1-2 पाऊस असेच वावणी झाले, 10-15 दिवसांनी पूर्ण या ठिकाणी पाणी निसरलं गेलं. आणि विहिरीच पाहिलं, ज्या ठिकाणी हे आपण स्वच्छ खड्डे घेतलेले आहेत आपले जलताराचे पीठ घेतलेले आहेत, त्या ठिकाणाहून विहिरीत पाजरं फुटलेले होते आणि बाकीच्या साईडनं पाजरं नव्हते विहिरीला.
हो. हो.
म्हणजे आता याचा असा आम्हाला रिझल्ट आला की जसं शासनाची योजना आहे की पाणी अडवा पाणी जिरवा, परंतु त्यांचं कसं असायचं 10 बाय 10 लांबी रुंदी असायची आणि 1 फूट खोली असायची.
हो.
परंतु याचा रिझल्ट असा आहे, पाणी अडवा पाणी जिरवा आणि पाणी मुरवा, हा 100% रिझल्ट आहे.
बरोबर.
आणि आपले जे गुरुदेव असणारे श्री रविशंकर जे असणारे त्यांनी जो हा उपक्रम राबवलेला आहे, हे डॉक्टर पुरुषोत्तम वायर सरांचा हा एकदम असा उत्कृष्ट आहे आणि याचा 100% आमच्या गावाला असा फायदा हा 100% होणार आहे, हे आम्ही असं खात्रीशीर सांगू शकतो.
नक्कीच नक्की.
नक्कीच.
सरांनी सांगितलं होतं की पाण्याची FD करा आणि ही पाण्याची FD आहे. त्याचं नुसतं सांगितलं त्यावेळेस आपण व्हिडिओमध्ये होतं, पण आज दाखवण्याचा जो योग आहे तो आज आलेला आहे. जर आता खूप कमी पाणी तुमच्या भागात पडलेलं आहे, बरोबर आहे?
हो.
1-2 बोवानी पाऊस झाले असतील लय झाला तर.
हा हो
मग त्याच पाण्यामध्ये तुमच्या विहिरीला एवढं पाणी आलंय, एवढं म्हणजे जसं जास्त जरी नसलं तरी पण कमीत कमी एवढं पाणी तुमचं जर हे जर नसतं तर तेवढं आलंच नसतं.
हो हो, आलंच नसतं.
हा, नाही नाही, हे नसतं वाहून गेलं असतं पाणी, वाहून गेलं असतं.
कारण गेल्या वर्षीच पाहिलं आम्ही जूनमध्येच कोडली फट विहीर होती गेल्या वर्षी.
बरोबर आहे. FD हा उच्चार आपण पैशासाठी वापरतो आणि तो उच्चार डॉक्टर पुरुषोत्तम वाय सर यांनी पाण्यासाठी यांनी जलतारा प्रकल्पाच्या या संकल्पनेविषयी वाटला होता, म्हटले होते. तर तो साक्षात आपण सर बघतोय आता. तर परत एकदा FD आता हेच दाखवण्याचं काम आहे. आता FD सांगा परत एकदा.
नाही, मी नेहमी म्हणत असतो की पाण्याची साठवणूक ही जमिनीच्या वर नाही आहे, पाण्याची साठवणूक जमिनीच्या भूगर्भामध्ये आहे.
बरोबर.
मागच्या 50 वर्षापूर्वी ज्या ठिकाणी दीपक भाऊ मळे होते, पाणी 50 फुटावर होतं. आज असं काय झालं, त्याच्याकडे दुर्लक्ष होत गेलं आपलं. पाऊस पडतोय वाहून जातोय, पाऊस पडतोय वाहून जातोय, आणि 50 फुटावरची पाणी पातळी आज 500 फुटापर्यंत गेली आहे.
बरोबर.
आणि प्रचंड विहिरी दरवर्षी गावामध्ये व्हायला लागल्यात, बोरवेल गावामध्ये व्हायला लागलेत. म्हणजे एकंदरीत जर आपण पाहिलं तर जमिनीतलं पाणी काढण्याचं काम आपण करायलो, भरण्याचं काम कोणीच करत नाही. जलतारा जमिनीत पाणी भरण्याचं काम करायला लागले. आणि जसं मी आत्ता सांगितलं की पाण्याची साठवणूक ही जमिनीच्या भूगर्भामध्ये आहे.
बरोबर.
जसं घरामध्ये आपण माठ डेऱ्यामध्ये पाणी भरून ठेवतो, हौद सिंटेक्समध्ये पाणी भरून ठेवतो, त्यावेळी दिवसभर उपयोगात आणतो, तसं 4 महिने पडलेल्या पावसाच्या पाण्याला या 4 बाय 4 6 फुटाच्या खड्ड्यातून आपण जमिनीच्या भूगर्भात नेतो. आणि हे आम्ही कारळ्याच्या सगळ्या क्षेत्रावर 1450 एकरवर केलंय. म्हणजे 1450 एकरमध्ये पडलेला पावसाचा थेंब वाहून गेला नाही, त्याच 1450 एकरच्या जमिनीच्या भूगर्भात गेला आणि तिथं त्याची आम्ही FD केली. म्हणजे तिथं त्याची साठवणूक झाली. आणि वरचीवर पाऊस पडतो खाली जातो, पाऊस पडतो खाली जातो, साठवणूक होत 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 पाण्याची पातळी वर होत येते. आणि मग ती वाढलेली पाण्याची पातळी विहिरीतून आणि बोरवेलमधून येते. मग जिथं 2 घंटे मोटर चालत होती तिथं 12 घंटे चालते.
जिथं 5 घंटे चालत होती तिथं 20 घंटे चालते. या पद्धतीनं शेतकऱ्यांना समृद्धता येते. आणि शेवटी एकच वाक्य, शेतकऱ्याच्या शेतीला लागणाऱ्या असंख्य साधनापैकी शेती करण्यासाठी पाणी हे सगळ्यात महत्त्वाचं साधन आहे. पाणी असेल तर 2 पिकावरचा शेतकरी 10 पिकावर जाईल, हजारावरचा शेतकरी हा लाखात जाईल आणि तेच आमचं स्वप्न आहे. आज आम्ही कारळ्यामध्ये आहोत. आज आमचे आदरणीय महाराज हे शेतकरी येतं, इथं आलो त्यावेळेस ते आऊत हाणत होते, पण आज तुम्ही त्यांची मुलाखत घेत असताना काय प्रचंड उत्साह होता. हा उत्साह, हा आनंद कुणामुळे आहे माहिती आहे? कारण त्यांना उद्याचं भविष्य दिसतंय की माझ्या विहिरीत आज पाणी आहे, रब्बीच्या हंगामाला मी पाणी दिलं तर माझं ॲव्हरेज 5 वरून 20 वर जाणार आहे. रब्बीमध्ये मी एखादं आणखीन पीक घेऊ शकतो आणि ते पीक माझ्या कुटुंबासाठी, तो पैसा माझ्या कुटुंबासाठी, माझ्या घरासाठी, माझ्या मुलाबाळाच्या शिक्षणासाठी उपयोगी येऊ शकतो. दीपक भाऊ, ही खऱ्या अर्थानं शाश्वत विकासाची नांदी आहे आणि ती करण्याचं सौभाग्य मला गुरुदेवामुळं, माझ्या संस्थेमुळं, माझ्या या जलताराच्या 100 मुलांच्या अथक परिश्रमानं आणि आम्ही मागच्या 12 वर्षापासून लग्न नाही, उन्हाळा नाही, कुठले समारंभ नाही. महाराज, हे तुम्हाला माहिती आहे की उन्हाळ्यामध्ये आम्ही 45 डिग्री सेल्सिअसमध्ये तुमच्या रानात होतो.
होते होते.
हां, बस हा विडा आम्ही उचललेला आहे आणि ही समृद्धता, कारण आपला देश कृषीप्रधान आहे. हा इथला शेतकरी हा जर समृद्ध बनला आणि तो पाण्यानंच बनणार आहे तर तुम्हाला मी सांगतो त्याला कुठेही हात पसरण्याची वेळ येणार नाही आणि ते कार्य करण्याचा विडा आणि तो संकल्प आम्ही हाती घेतलेला आहे. धन्यवाद.
नक्कीच. जय जय गुरुदेव. आणि तुम्हाला जर दाखवाय ठरलं तर या ठिकाणी जे रान आहे हे जलतारा प्रकल्प झाल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल नवीन तुती लावलेली आहे. तर ही नवीन तुती लावली म्हणजे याचा अर्थ इथं पाणी तुती लावली होती पण ती जळाली होती, पण आता या जलतारामुळे ही चिबडणार नाही आणि चांगल्या प्रकारे तुती या ठिकाणी येणार आहे, त्यांचं परत उत्पन्न वाढणार आहे. म्हणजे सगळ्या दृष्टीने, चिबडाच्या दृष्टीने, विहिरीला पाणी आणण्याच्या दृष्टीने जलतारा प्रकल्प हा खूप 100% गरजेचा शेतकऱ्यांना आहे आणि ती गरज बघूनच जवळजवळ 180 गावामध्ये सरांचं आता काम चालू आहे आणि त्या शक्यतो सर्वांचीच स्टोरी आपल्या या चॅनलवर आपण टाकणार आहोत. खूप प्रत्येक शेतकऱ्याची एक चांगली व्हिडिओ होऊ शकतो इथपर्यंत त्या सरांचं इथं आपण प्रत्येक ठिकाणी काम बघत आलेलो आहोत. जसं यांचं आपण व्हिडिओमध्ये दाखवलं की कसं रान चिबडत होतं आणि आज एका रात्रीमध्येच कसं पाणी जिरलं, त्यांच्या विहिरीला पाणी किती आलं. तर प्रत्येक शेतकऱ्याची हीच यशोगाथा आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवणार आहोत. सरांचं खूप मोठं काम आपण बघत आलेलो आहोत. आज दिवसभर आम्ही फिरतोय, शेतकऱ्यांचा उत्साह, ते आल्यानंतर सगळ्या ठिकाणी फिरणं, हे सगळे रानं ते त्यांना परिचित झालेले, या ठिकाणी ते येऊनही गेलेले कित्येक वेळेस. तर त्यांना धन्यवाद मानू आपल्या सर्वांच्या वतीने, भावना शुभेच्छा देऊ. हो, धन्यवाद. राम राम. जय गुरुदेव.
राम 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 राम.
जय गुरुदेव.